डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. आता या योजनेबद्दल जर बोलायचं झालं तर ही योजना जी आहे ती कृषी विभागामार्फत राबवली जाते. या योजनेचा सारांश जर बघायचं म्हटलं, जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्याच्या दृष्टिकोनातून तसेच सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब कृषी स्वावलंबन योजना ही अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येते. अनुदान या योजनेअंतर्गत नवीन विहीर जी आहे त्याच्यासाठी 2.5 लाख रुपये, जुनी विहीर दुरुस्ती 50,000 रुपये, इनवेल बोरिंग म्हणजे विहिरीमध्ये बोर मारायचे असेल तर 20,000 रुपये, पंप संच 20,000 रुपये, वीज जोडणी आकार रुपये 10,000, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरणासाठी 1 लाख रुपये व सूक्ष्म सिंचन ठिबक सिंचन संच याच्यासाठी 50,000 किंवा तुषार सिंचनासाठी 25,000 रुपये, PVC pipe रुपये 30,000 रुपये, परसबाग रुपये 500 या बाबीवर अनुदान अनुज्ञेय आहे. सदर योजना मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे वगळता राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये राबवण्यात येते. पात्रता: लाभार्थी अनुसूचित जाती प्रवर्गातील असणे बंधनकारक आहे. लाभार्थीने जातीचा वैध दाखला सादर करणे बंधनकारक आहे. जमिनीच्या 7/12 व 8 अ चा उतारा जो आहे तो सादर करणं बंधनकारक आहे. लाभार्थींची वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये 1.5 लाखाच्या मर्यादेत असावी. उत्पन्नाचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे. लाभार्थीची जमीन धारणा 0.20 हेक्टर ते 6 हेक्टरपर्यंत, नवीन विहिरीसाठी किमान 1 एकर असणं गरजेचं आहे. 20 गुंठ ते 6 हेक्टरपर्यंत, परंतु नवीन जर विहीर काढायची असेल तर 1 एकर क्षेत्र असणं बंधनकारक आहे. आता याच्यासाठी आवश्यक कागदपत्र: नवीन विहिरीसाठी सक्षम प्राधिकारी यांच्याकडील अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, 7/12 व 8 चा उतारा, तहसीलदार यांच्याकडील मागील वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र रुपये 1.5 लाखपर्यंत, लाभार्थीचे प्रतिज्ञापत्र 100 किंवा 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर, अपंग असल्यास त्या प्रकारचं प्रमाणपत्र, तलाठी यांच्याकडील दाखला, सामायिक एकूण धारणा क्षेत्रातील दाखला म्हणजेच 1 एकर ते 6 हेक्टर मर्यादित, विहीर नसल्याबाबत प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या विहिरीपासून 500 फुटापेक्षा जास्त अंतरावर असल्याचा दाखला, प्रस्तावित विहीर सर्वे नंबर नकाशा व चतुसीमा, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील पाणी उपलब्धतेचा दाखला, कृषी अधिकारी यांचे क्षेत्रीय पाहणी व शिफारसपत्र, गटविकास अधिकारी यांचे शिफारसपत्र, ज्या जागेवर विहीर घ्यावयाची आहे त्या जागेचा फोटो, महत्त्वाचे खुणेसह लाभार्थीसह, त्याचबरोबर ग्रामसभेचा ठराव. जुनी विहीर दुरुस्ती, इनवेल बोरिंग याकरता काय लागेल तर संबंधित प्राधिकारी यांच्याकडील अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, तहसीलदार यांच्याकडील मागील 1.5 उत्पन्नाचा जो दाखला आहे तो 1.5 लाखापर्यंतचा, जमीन धारणेचा 7/12 8, ग्रामसभेचा ठराव, तलाठी यांच्याकडील दाखला, एकूण धारणा क्षेत्राबाबतचा दाखला 20 हेक्टर ते 0.20 हेक्टर म्हणजे 20 गुंठे ते 6 हेक्टरपर्यंत मर्यादित. विहीर असल्याबाबत प्रमाणपत्र, प्रस्तावित विहीर सर्वे नंबर, नकाशा, चतुर्सीमा, लाभार्थीचे बंधपत्र 100 रुपये किंवा 500 रुपयाच्या स्टॅम्पवर लागेल. कृषी अधिकारी यांचे क्षेत्रीय पाहणी व शिफारसपत्र, क्षेत्रीय पाहणी अहवाल असेल किंवा शिफारसपत्र, गट विकास अधिकारी यांचे शिफारसपत्र, ज्या विहिरीवर जुनी विहीर दुरुस्ती इनवेल बोरिंगचे काम घ्यावयाचे आहे त्या विहिरीचा काम सुरू होण्यापूर्वीचा फोटो, इनवेल बोरिंगसाठी भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडील फॅसिबिलिटी रिपोर्ट, अपंग असल्यास त्या प्रकारचं प्रमाणपत्र, शेततळे अस्थिरीकरणासाठी त्याच प्रकारचे जे आहेत डॉक्युमेंट लागणार आहेत. वीज जोडणी, आकार, पंप संच, सूक्ष्म सिंचन या बाबीकरता सुद्धा बऱ्यापैकी सेम डॉक्युमेंट आहेत. सक्षम प्राधिकरण यांच्याकडील अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र असेल, तहसीलदारांचा 1.5 लाखाचा दाखला असेल, जमीन धारणेचा अद्ययावत 7/12 खाते उतारा असेल, 7/12 8 असेल, तलाठी यांच्याकडील एकूण धारणा क्षेत्राबाबत दाखला 0.20 म्हणजे 20 गुंठ ते 6 हेक्टरच्या मर्यादेतील धारणा क्षेत्र असेल किंवा तलाठी यांचा म्हणजे 7/12 खाते उतारा आणि ग्रामसभेची शिफारसी मंजूर. शेततळे अस्तरीकरण पूर्णत्वाबाबतचे हमीपत्र 100 रुपये 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर. काम सुरू करण्यापूर्वीचा फोटो, महत्त्वाच्या खुणीसह, विद्युत कनेक्शन म्हणजे लाईट कनेक्शन, विद्युत पंप संच नसलेबाबत हमीपत्र, प्रस्तावित शेततळ्याचे मापन पुस्तिकेचे छायांकित प्रत व मापन पुस्तिकेतील मोजमापाप्रमाणे.